हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, सुंदर अशी बोटनेकची ब्लाऊज डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे. बघा, छातीची घडी आपली 10 सव्वा 10ची आहे, उंची 14 आहे. आता हे बोटनेक ब्लाऊज असल्यामुळे मी इथं शोल्डर 16, 16च्या निम्मे 8 घेतलेली आहे आणि मुंडा इथं मी 7 घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही. आणि मुंडा 7 घेऊन असा एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे. बघू शकताय, आतल्या साईडला 0.75 इंचावरती टिकमार्क करून अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची. बघू शकताय. आणि हा असा मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, इथं गळा रुंदी आता आपले बोटनेकचे ब्लाऊज असल्यामुळे इथं गळा रुंदी मी किती 5 घेतलेली आहे. 4.5 ते 5च घ्यायचे. गळ्याची उंची तुम्ही 3.5 3.75 4 ठेवू शकता. मी इथं 3.75 उंची घेतलेली आहे आणि असं एक बॉक्स तयार करून घेणार आहे. इथं गळ्याचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकताय. बघा, मी असा एक आकार दाखवलेला आहे आणि असा एक आकार दाखवलेला आहे. तुम्ही तुम्हाला जसा हवा असेल तसा तुम्ही आकार देऊ शकता. बघू शकता, अशा पद्धतीने बोटनेकचे ब्लाऊज कटिंग करा. खूप सुंदर आणि अगदी परफेक्ट बसणार आहे. कुठेही तुम्हाला बाबा शोल्डरमध्ये टाईट झाले किंवा मुंड्यात टाईट झाले, कुठंही ब्लाऊज तुम्हाला टाईट होणार नाही. अशा पद्धतीने अगदी परफेक्ट हे आपलं मुंड्याच्या साईजचं किंवा बोटनेकचं परफेक्ट असं आपलं माप आहे. तर बघा, जसं आपण शेप दिला होता तसाच अगदी व्यवस्थित कटिंग करून घेतलेला आहे. हा आपला बॅक गळा आहे. हे आपलं मेन फॅब्रिक आहे. बघू शकता, ते सवचं ठेवलेलं आहे. आपली डिझाईन बघून व्यवस्थित सवचं ठेवून एकसारखं करून इथं गळ्याला पिना वगैरे लावून घ्यायचे आहे. फक्त 0.75 इंचाचं मार्जिन पकडत मी डायरेक्ट फक्त गळा स्टिच करणार आहे. कमरपट्टी इथं मी वेगळी लावणार आहे, त्यामुळे कमरपट्टीला मी काही करणार नाही. बघा, जसा गळा आहे फक्त तसा मी कपडा फक्त सरकवत <clears throat> आहे. बघू शकताय, जे एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित अस्तरच्या लेवलला आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. <clears throat> संपूर्ण गळ्याला छोटे छोटे अर्धा इंचवर सगळे असे कट्स देऊन घ्यायचे आहेत. बघू शकता. आणि गळा आपला पाठी आतल्या साईडला पलटवून द्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही. आणि अगदी काठावरून अशी व्यवस्थित दाबटीप मारायची आहे. बघू शकता, मी थोडासा कपडा मेन फॅब्रिकचा थोडासा खेचत आहे, कारण तो आत गेल्यासारखा झालेला आहे, म्हणून थोडासा कपडा खेचत, जास्त खेचायचा नाही आहे, ताण पडून आपली जी दाबटीप आहे ते बाहेरच्या साईडला सुद्धा पलटू शकते. बघा, मेन फॅब्रिक आणि अस्तर व्यवस्थित एकसारखं मी कटिंग करून घेतलेलं आहे.
बघा, असा एक पेपर कॅनव्हास घेतलेला आहे व मी असा दिलचा आकार इथं काढून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, फक्त डॉट डॉट हे थोडंसं हलक्या हातानं असं मी काढत आहे. नंतर मी डार्क करणार आहे म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि वन साईड आपल्याला <clears throat> design बनवायची आहे म्हणून अगोदर मी पेपर कॅनव्हासवरती अशी <clears throat> हलकी हलकीशी डिझाईन तयार करून घेणार आहे आणि नंतर मग थोडीशी डार्क करणार आहे. खूप सुंदर अशी बोटनेकमध्ये आपली ही डिझाईन आहे. बघा, आता थोडीशी मी डार्क करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, <clears throat> थोडीशी डार्क केलेली आहे. पेपर कॅनव्हासला एक्स्ट्रा 1 इंच साईडला मार्जिन ठेवायचं आहे आणि जादाचा भाग आहे तो सगळा व्यवस्थित असा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. ह्याचबरोबर अगदी मापाने मी एक अस्तरचा पॅटर्नसुद्धा कट करून घेतलेला आहे. तो व्यवस्थित पूर्ण असं गळ्याला आतल्या साईडला फोल्ड करून आपल्याला त्याचे अगोदर काट मारून व्यवस्थित घ्यायचे आहे. जशा त्या आहे त्या आकारामध्ये सेम पूर्ण असे गोलाकार साईजमध्ये आपल्याला पूर्ण ह्याचे काटाला कवर करून घ्यायचं आहे. बघू शकता इथं खाली असा आपला निमुळता भाग आहे, तिथंसुद्धा मी तसा आहे तसा शेप व्यवस्थित देऊन घेतलेला आहे आणि वरच्या साईडने सुद्धा तसा व्यवस्थित शेप देत मी त्याचे काट आतल्या साईडला फोल्ड करून घेतलेला आहे. म्हणजे काय होईल, हा बरोबर आपल्याला मध्य सेंटर करून व्यवस्थित असा ठेवता येईल. ह्यासाठी हे काट मारणे खूप गरजेचं आहे. बघा, आपला छान असा पार्ट रेडी झालेला आहे. आता ह्याचा पाठीच्या भागाचा बरोबर आपल्याला मध्य सेंटर करून घ्यायचा. बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने <clears throat> व्यवस्थित असा मध्य सेंटर करून घ्यायचा. बघा, ह्या बरोबर मध्य सेंटरला मध्य सेंटर सुई लावून घेतलेली मी आहे व्यवस्थित जुळवून. फक्त आपण जसा आकार अंडरलाईन केलेला आहे ना, अगदी तसाच त्या शेपमध्ये आपल्याला छोटी छोटी अर्ध गोलाकार जी आपली वर्तुळ आहेत त्या गोलाकारच्या वर्तुळातच फक्त आपल्याला आहे त्याच्यावरून व्यवस्थित अशी आपल्याला फक्त टीप मारून पूर्ण गळ्याला घ्यायची आहे. जिथं कोपरा आहे तिथं कोपऱ्यात सुई खाली घालायची, कपडा फिरवायचा, परत टीप मारायची. बघू शकता इथं कोपरा आहे, सुई खाली घातली, कपडा फिरवला. अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण अशी सगळी डिझाईन व्यवस्थित अशी कंप्लीट करून घ्यायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि ह्या पद्धतीने शिवला ना अगदी होतो, कुठेही चुकत वगैरे नाही किंवा कुठेही कमी जास्त होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने व्यवस्थित गळा स्टिच केलेला खूप सुंदर फिनिशिंगमध्ये रेडी होतो. बघा, इथं आता आपलं टोक आलेलं आहे माझ्या बोटाच्या शेजारी. मी आत सुयात ठेवली, कपडा फिरवला व टीप मारून घेतली. बघू शकताय तुम्ही. आता काढल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. बघा, आता टीप आहे तशी ठेवायची आणि टिपच्या साईडनं बरोबर आपल्याला असं पूर्ण कपडा व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा आहे. बघा आपली टिप कुठेही कट होणार नाही ह्याची काळजी घेत आपल्याला पूर्ण आतला भाग कट करून घेतलेला आहे. संपूर्ण गळ्याला छोटे छोटे असे कट्स देऊन घ्यायचे. बघा आता हे बरोबर आपली अशी अर्धवर्तुळाकार ही अशी डिझाईन आहे ना, ही अगदी सुयांच्या साईन आहे, त्याचे टोके वगैरे बाहेर काढून सगळी व्यवस्थित घेतलेले आहे. बघू शकता किती सुंदर अशी आपली फिनिशिंगमध्ये डिझाईन तयार झालेली आहे. संपूर्ण डिझाईनवरून व्यवस्थित अशी आपल्याला दाब टीप मारून घ्यायची. दाब टीप मारल्यामुळे काय होतं, गळ्याला खूप सुंदर असं आपलं फिनिशिंग येतं. बघू शकताय तुम्ही, अगदी काठावर मारायची, जिथं टोक आहे तिथं बरोबर टोकावर सुई थांबवायची, सुई खाली घालायची, कपडा फिरवायचा, टीप मारायची. सेम पोझिशनमध्ये सगळा गळा व्यवस्थित स्टिच करून घ्यायचा, जेणेकरून आपल्या डिझाईनला खूप सुंदर असं फिनिशिंग येईल. कोपऱ्याच्या ठिकाणी आवर्जून हे टीप फॉलो करणे खूप गरजेचं आहे. बघू शकताय तुम्ही, संपूर्ण गळ्याला अशीच मी दाबटीप मारून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, गळा घातल्यानंतर खूप सुंदर दिसतो आणि ह्या गळ्यामुळे आपल्या ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. बघा किती सुंदर असं आपले गळा डिझाईन तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, जे एक्स्ट्राचे धागे दोरे आहेत ते व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे. बघा गळ्याला किती सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे. अगदी फिनिशिंगमध्ये गळा आपला तयार झालेला आहे. कमरतली कमरपट्टी सॉरी पाठीतल्या टक्स ह्या व्यवस्थित अशा 4.5 इंच उंचीच्या व अर्धा इंच रुंदीच्या मी मारून घेतलेल्या आहेत. कमरपट्टी इथं मी डायरेक्ट सेपरेट जोडणार आहे, पण व्हिडिओत मी दाखवणार नाही, कारण व्हिडिओ आपला खूप मोठा होईल म्हणून मी ती नंतर जॉईन करणार आहे. बघू शकताय तुम्ही आपला पॅटर्न किती सुंदर असा रेडी झालेला आहे. तर बघा <clears throat> आता एक असा सुंदर असा मी इथं त्रिकोण एक तयार करून घेतलेला आहे. आता अस्तरचा तुकडा घालून मी तयार केलेला आहे. अशा 4 नॉट्स काढायचे आहेत आपल्याला एकसारख्या. बघा पहिली छोटी, त्याच्यानंतर थोडीशी मोठी, त्या त्रिकोणच्या आतमध्ये ह्या नॉट्स आपल्याला अशा व्यवस्थित टाकून घ्यायचे आहेत. बघू शकताय तुम्ही. <clears throat> तर त्याच्यापेक्षा थोडीशी परत मोठी <clears throat> व परत त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी अशा नॉट टाकून मी एकसारखे घेतलेले आहेत व त्याच्यावरून आपल्याला डबल टिप व्यवस्थित अशी मारून घ्यायची आहे.
बघू शकताय तुम्ही. आणि हा पॅच आहे ना त्रिकोण, हा बरोबर आपल्याला इथं बरोबर मध्य सेंटरला असा व्यवस्थित आपल्याला अटॅच करून घ्यायचा आहे. मध्य सेंटरला येणे खूप गरजेचं आहे. बघू शकताय तुम्ही, ते जे टोक आहे ते बरोबर आपल्या डिझाईनच्या मध्य सेंटरला आलं पाहिजे. बघा किती सुंदर असं आपलं पॅटर्न रेडी होतोय. इथं जर तुमच्याकडं कॉन्ट्रास्ट कपडा असेल ना तर हा त्रिकोणी जो पॅच मी टाकला आहे तो पिसापेक्षा वेगळ्या कलरचा असावा व नॉटसुद्धा त्याच कलरच्या असाव्यात, म्हणजे आणखीन सुंदर दिसते. बघा अशा पद्धतीने नॉट्स आपल्याला आता हे सगळ्या अटॅच करून घ्यायचे आहेत. बघू शकता थोडंसं लूजिंग द्यायचं आणि गोलाकार साईजमध्ये आपल्याला थोड्याशा अशा सगळ्या नॉट एकसारख्या आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत. बघा किती सुंदर असं आपलं फिनिशिंगमध्ये <clears throat> join करून झालेलं आहे. आणि जे एक्स्ट्राचे धागे दोरे आहेत ना ते व्यवस्थित असे सगळे एकसारखे कटिंग करून घ्यायचं. हे ते एक्स्ट्रा मार्जिन आहे ते मी व्यवस्थित असं कटिंग करून घेते. बघू शकता आपली डिझाईन किती सुंदर असं आपल्या डिझाईनला फिनिशिंग आलेलं आहे. बघू शकताय तुम्ही. आता तुम्हाला इथं हवे असेल तर गळ्याला वगैरे तुम्ही इथं लेस वगैरे लावू शकता, पण मला गळ्याला वगैरे कुठेही लेस वगैरेचा वापर करायचा नाही आहे, म्हणून मी आहे तसं सिंपल सोबर असं ठेवलेलं आहे. पण तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथं वरच्या गळ्याला लेस वगैरे यूज करू शकताय. बघा अशा नॉट आहेत ते मी व्यवस्थित सेट करून ठेवलेले आहेत. इथं मी गोल्डन कलरचे छोटे असे बीट्स लावत आहे. तुम्ही इथं गोल्डन कलरचा मणी लावा किंवा मोतीचे बीट्स लावा किंवा तुमच्या आवडीनुसार का हवे असेल तर लावा. बघा इथं बटन एखादा लावू शकताय किंवा मी इथं असा एखादा पॅच चिकटवून घेणार आहे. आपली बोटनेक स्टाईलची ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशा छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा दिल आकारच्या साईडला वन साईड तुम्ही लेस लावला तरीही खूप सुंदर दिसणार आहे, कॉन्ट्रास्ट लेस लावला तरीही खूप छान दिसणार आहे. बघू शकताय तुम्ही, ठेवला तरीही चालेल. आणि ह्याच्याखाली असे मी दोन बटन्स ठेवून घेणार आहे, शो बटन, ते सुद्धा खूप सुंदर दिसणार आहेत, बघू शकताय. आणि ह्या ब्लाऊजने आपल्या साडीला व ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. घातल्यावर सुद्धा खूप सुंदर आपली अशी ब्लाऊज डिझाईन तयार होते, बघू शकताय.